पंतप्रधानांच्या हस्ते ओदिशामधल्या भुवनेश्वर इथं 18व्या अनिवासी भारतीय दिवस संमेलनाचं औपचारिक उद्घाटन. भारताबाहेर देशाचे दूत म्हणून काम करणाऱ्या परदेशस्थ भारतीयांचे देशाबरोबरचे बंध दृढ करण्यासाठी अनिवासी भारतीय दिवस संमेलन एक महत्त्वपूर्ण माध्यम, पंतप्रधान नरेंद्र मोदी. जिनोम इंडिया उपक्रम देशाच्या जैवतंत्रज्ञान क्षेत्रासाठी अत्यंत महत्त्वाचा असून संशोधन क्षेत्रात भारतानं आज ऐतिहासिक टप्पा गाठल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे गौरवोद्गार. सोयाबीनची खरेदी जलद आणि पारदर्शकपणे करण्यासाठी तात्काळ उपाययोजना करण्याचे पणन मंत्री जयकुमार रावल यांचे अधिकाऱ्यांना निर्देश. अवैध मासेमारीला आळा घालण्यासह सागरी सुरक्षेसाठीच्या ड्रोन नियंत्रण प्रणालीचं मत्स्य व्यवसाय मंत्री नितेश राणे यांच्या हस्ते मुंबईत उद्घाटन. आंध्र प्रदेशात तिरुपती इथं झालेल्या चेंगराचेंगरीत 6 जणांचा मृत्यू, 40 जण जखमी. राष्ट्रपती, पंतप्रधान, आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री यांनी व्यक्त केलं दुःख. संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी जे कोणी दोषी असतील त्यांना सोडलं जाणार नाही. 3 स्तरावरती चौकशी सुरू असल्याची उपमुख्यमंत्री अजित पवार यांची माहिती. राज्यपाल नियुक्त 12 आमदारांच्या नियुक्तीला स्थगिती देणाऱ्या तत्कालीन राज्यपालांच्या निर्णयाला आव्हान देणारी शिवसेना उबाठाची याचिका मुंबई उच्च न्यायालयानं फेटाळली. आणि छत्तीसगडच्या बिजापूर सुकमा सीमेवर सुरक्षा दलं आणि नक्षलवाद्यात झालेल्या चकमकीत 3 नक्षलवादी ठार, स्फोटक हल्ला करण्याचा कटही उधळला.